थोड्याच दिवसात आषाढी वारीला सुरुवात होणार आहे मागील वर्षभरापासून शिवसेना प्रदूषण मंडळाकडे पाठपुरावा करून देखील इंद्रायणी नदीमध्ये आसपासच्या कारखान्यांचे सांडपाणी केमिकल युक्त पाणी सतत सोडले जात असल्याने इंद्रायणी नदी प्रदूषित झालेली आहे आपले वारकरी इंद्रायणी नदीचे पाणी तीर्थ म्हणून सेवन करतात यामुळे वारकऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे याचा निषेध करण्यासाठी पुण्यात उबाठा गटाकडून प्रदूषण मंडळाच्या ऑफिसच्या बाहेर काळ मृदुंगांच्या निनादात पालखी नेऊन आंदोलन करण्यात आलंय अशी माहिती उबाठा गटाचे पुणे अध्यक्ष संजय मोरे यांनी दिली आहे

आजूबाजूच्या कारखान्यातलं केमिकल युक्त पाणी या नदीमध्ये मिक्स होतंय आजूबाजूच्या गावातलं सांडपाणी मिक्स होतंय पण नगर विकास मंत्री असतील पर्यावरण मंत्री असतील उद्योग मंत्री मंत्री असतील यांचं या नदीकडे अतिशय दुर्लक्ष झाले आपल्या हिंदू धर्मीय वारकरी वारीसाठी निघतो दुसऱ्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण अनेक राज्यातनं या ठिकाणी वारकरी येतो आणि विठुरायाच्या चरणी लीन होत असताना आळंदीतनं वारीला सुरुवात होताना तो पहिला इंद्रिया नदीमध्ये डुबकी मारतो आणि हिंदू धर्माच्या आचरणानुसार त्या इंद्रिया नदीतलं पाणी तीर्थ म्हणून आचमनन करतो हे आचमन केलेल्या पाण्याने वारकऱ्याच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय सर्वसामान्य भक्तांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय याकडे सरकारचं आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं याचा आम्ही निषेध करतो त्या इंद्रायणी नदीतील पाणी या ठिकाणी आम्ही घेऊन आलोय पालखीमध्ये पाणी ठेवलंय इंद्रायणी नदीच्या प्रदूषित पाण्याची पालखी प्रतिकात्मक पालखी आम्ही या ठिकाणी काढली वारकरी संप्रदाय आमच्या या पालखीमध्ये सहभागी झालाय सर्व शिवसैनिक आणि नागरिक सहभागी झाले प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांना जाग यावी सरकारला जाग यावी म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी मी आयोजित केलेलं आहे मागील वर्षभरापासून आम्ही या नदीच्या प्रदूषणाबाबतीत पाठपुरावा करतोय इंद्राणी नदी स्वच्छ व्हावी म्हणून सरकारला आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाला पत्र व्यवहार केलाय पण हे सरकार आणि महामंडळ दोन्ही ढिम्म आहेत आता या अधिकाऱ्यांना या पाण्याने आंघोळ घालायची वेळ आली आहे हे पाणी तीर्थ म्हणून आमचा वारकरी पितोय तर अधिकाऱ्यांनी सुद्धा का पिऊ नये तुम्ही अधिकारी सदी हिंदू आहात हिंदू देशामध्ये राहता महाराष्ट्रात राहता पण हे वारकऱ्यांनीच का प्यावं फक्त तुम्ही पण हे तीर्थ म्हणून प्राशन करावं आणि याचमुळे शिवसेना या अधिकाऱ्यांना या माध्यमातून जाग आणू पाहणारे आहे आणि इंद्रायणी स्वच्छ करून घेणारच आहे